तर आज मी तुमच्यासाठी अगदी घरगुती साहित्यात घरच्या मसाल्यांमध्ये एकदम चमचमीत ढाबा स्टाईल soya keema pav कसा बनवायचा त्याची रेसिपी शेअर करणार आहे. हॉटेल्स किंवा ढाब्यामध्ये एक प्लेट soya keema पावच्या तुलनेत सगळ्या कुटुंबासाठी अगदी स्वस्तात मस्त आणि एकदम चमचमीत soya keema pav तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. किंवा तुम्ही नॉनव्हेज खात नसाल, तुमच्याकडे एखादी छोटी मोठी पार्टी असेल, पाहुण्यांसाठी काहीतरी चमचमीत बनवायचं असेल तर हा soya keema pav तुम्ही नक्की करून पहा. पाहुणे सुद्धा विचारतील तुम्ही हा विकत आणलाय की घरी बनवलाय. गॅरंटीने सांगते तुम्हा सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चमचमीत ढाबा स्टाईल soya keema बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण दोन कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात soya chunk किंवा सोया वडी घेतलेल्या आहेत. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होईल. सोया वड्यांमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं आणि हे प्रोटीन आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचं असतं. मुलांना सोयाबीनची नुसतीच भाजी दिली तर मुलं तितकी आवडीने खात नाही, पण असा हा soya keema तुम्ही एकदा नक्की करून पहा. सगळ्यात पहिल्यांदा बाजारातून सोयाबीन आणल्यानंतर एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण याला छोटी मोठी धूळ माती असते. असं धुवून घेतल्यानंतर ती सगळी स्वच्छ होते. स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि साधारणतः एक दहा बारा मिनिटासाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तुमच्याकडे अजिबात वेळ नसेल तर यामध्ये तुम्हाला गरम पाणी घालून झाकण लावून एक पाच मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. तर साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. सोयाबीन भिजल्यानंतर असा हा छान फुलून वर येतो. सोयाबीन असा हा भिजणं खूप जास्त गरजेचं आहे. तुम्हाला सकाळी जर भाजी बनवायची असेल तर रात्रभर सुद्धा तुम्ही हे पाण्यामध्ये भिजत घालू शकता. आणि सोयाबीन भिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त वीस पंचवीस मिनिटात तुमचा हा सोयाबीन भिजून तयार होतो. भिजलेला सोयाबीन दोन हाताच्या मध्यभागी घेऊन अगदी हलकीशी मूठ करून यातलं पाणी आपल्याला हलकंसं काढून घ्यायचं आहे. अगदी खूप जास्त पिळायचं नाही आणि हे पिळून घेतलेले सोयाबीन आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आवश्यकतेनुसार काढून घ्यायचं आहे. तर दोन मूठ आपण सोयाबीन काढून घेतलेलं आहे. मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचंय. चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे थोडंसं रवाळ किंवा असं हे भरड याची करून घ्यायची आहे. अगदीच बारीक न करता थोडंसं असं मोठं मोठं राहिलं तरी सुद्धा चालू शकेल, पण अजिबात यामध्ये पाणी घालायचं नाही. भिजवलेले संपूर्ण दोन बॅचमध्ये सोयाबीन आपण असे हे मिक्सरला फिरवून एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. जर तुम्हाला soya keema सकाळी नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी बनवायचा असेल तर रात्रीच तुम्ही ही फ्रीजमध्ये तयारी करून ठेवली तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे याला फक्त फोडणी देऊन तुमचा soya keema खाण्यासाठी तयार होईल. तसं हे आपली पूर्वतयारी झालेली आहे. दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली की तेलाच्या किटलीतल्या दोन पळ्या भरून आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे.
तुम्ही अर्ध तेल आणि अर्ध बटर किंवा अर्ध साजूक तूप दोन्ही इक्वल असं घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. तर इथे आपण संपूर्ण तेलच वापरलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये काही अख्खा खडा मसाला घालणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, पाच सहा लवंग, पाच सहा काळी मिरी, दोन हिरव्या वेलच्या फोडून घेतल्यात आणि एक इंच आपण इथे दालचिनी आणि एक तमालपत्र घेतलंय. यापैकी एकात दोन खडा मसाला तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता किंवा तुमच्याकडे खडा मसाला अजिबात नसेल तर याऐवजी तुम्हाला काय करायचं ते पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. खडा मसाला काही सेकंद लालसर छान सुगंध येईपर्यंत परतून घेतल्यानंतर इथे आपण दोन मध्यम आकाराचे कांदे जमेल तितके बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्ही भाजीच्या चॉपरमध्ये सुद्धा हा कांदा चिरून घेऊ शकता, म्हणजे अगदीच बारीक चिरता येईल. कांदा आपल्याला मोठ्या आचेवर अगदी तळापासून ढवळत एक पाच सहा मिनिटं थोड्याशा बदामी रंगावर थोडासा क्रिस्पी होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. तर असा हा थोडासा गोल्डन क्रिस्पी झालेला आहे, रंग हलकासा बदललेला आहे आणि कांद्यामधूनही छान सुगंध यायला सुरुवात झाला. यामध्ये एक चमचाभर आपण इथे कसुरी मेथी हाताने छान चोळून घेणार आहोत. ढाबा किंवा हॉटेलमधल्या भाज्यांसाठी नेहमी अशी ही कसुरी मेथी आपल्याला चोळून घालायची आहे. दोन चमचे आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर आलं अगदी बारीक बारीक चिरून किंवा ठेचून तुम्ही फोडणीमध्ये घालू शकता. मस्त आपण हे लालसर असं छान परतून घेतलेलं आहे. या स्टेजला दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो किसणीवर किसून घेतले. तुम्ही तुम्ही मिक्सरला पेस्ट करून किंवा अगदी बारीक बारीक चिरून घातलं तरी सुद्धा चालू शकेल. फक्त घेतलेली सगळी जिन्नस जमेल तितकी बारीक चिरून किंवा किसून घ्यायचं आहे. आता टोमॅटो सुद्धा आपण एक तीन ते चार मिनिटं छान यातून तेल सुटेपर्यंत, रंग हलकासा बदलेपर्यंत छान परतून घेतलेला आहे. आता या साईडला यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. एक पाव चमचा आपण यामध्ये हळद घेतलेली आहे. एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. काश्मीरी मिरची पावडरमुळे याला छान रंग येतो. तुम्ही साठवडीचं तिखट आवश्यकतेनुसार घातलं तरी सुद्धा चालू शकेल. तर पुन्हा मध्यम आचेवर एक मिनिटभर मसाले सुद्धा आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. मसाले अजिबात करपू द्यायचे नाही, मात्र छान खरपूस परतणं गरजेचं आहे. असं हे छान तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर ज्या कपने आपण दोन कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात सोयाबीन घेतलेला होता ना, अगदी त्याच कपने अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात इथे आपण ताजा फ्रेश मटार घेतलेला आहे. तुम्ही फ्रोझन मटार सुद्धा इथे घेऊ शकता किंवा भिजवून घेतलेला असेल तरी सुद्धा चालू शकेल. फक्त जर भिजवलेला घेत असाल तर थोडं सुरुवातीला थोडंसं तुम्हाला वाफवून घ्यावं लागेल. तर मटारसुद्धा मिनिटभर थोडासा आपण छान परतून घेतलेला आहे. या स्टेजला यामध्ये आपण क्रश करून ठेवलेला सोयाबीन घालणार आहोत. तर खिम्याला पुरेल इतकं चवीपुरतं मीठ घालू शकता. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये मीठ घालू शकता. मिठाचा जर अंदाज नसेल तर थोडंसं आता घाला आणि संपूर्ण भाजी तयार झाल्यानंतर तुम्ही चवीपुरतं मीठ घालू शकता. तर पुन्हा ही सगळी जिन्नस मध्यम आचेवर एक दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवर छान परतून घेतलेली आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे, मस्त लालसर असा. म्हणून सुरुवातीला सांगितलेलं होतं काश्मीरी मिरची पावडर तुमच्याकडे जर असेल तर नक्की घाला, त्याने रंग भाजीला अगदी छान येतो. छान तेल सुटेपर्यंत एक दोन ते तीन मिनिटं आपण मस्त याला परतून घेतलेला आहे. आता या स्टेजला भाजी आपल्याला शिजत ठेवायची, त्यासाठी एक ग्लासभर आपण यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी घालून शिजवणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण भाजी तयार झाल्यानंतर थोडीशी कोरडी होते, घशाला खाताना थोडंसं अडकल्यासारखं होतं.
पाणी घालून शिजवल्यामुळे भाजी मस्त मऊसूत आणि छान रसरशीत तुमची तयार होते. थोडंसं वर खाली करून घेतलंय तर झाकण लावायचं आहे आणि आपण याला साधारणतः वीस पंचवीस मिनिटं मस्त शिजवून घेणार आहोत. जरी तुम्ही झाकून शिजवताना तरी अधूनमधून एखाद दोन वेळेस थोडंसं वर खाली करत तुम्हाला पुन्हा झाकण लावून ठेवायचं आहे. साधारणतः इथे पंचवीस मिनिटं झालेली आहेत. पंचवीस मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी परफेक्ट मस्त झालेलं आहे. थोडंसं सुरुवातीला थोडंसं ओलसर जरी वाटत असेल, थोडं थंड किंवा कोमट झाल्यानंतर ह्या थोडंसं घट्ट होतं. सगळ्या शेवटी यामध्ये आपण एक मस्त जादुई मसाला घालणार आहोत, तो म्हणजे दोन चमचे आपण इथे पावभाजी मसाला घातलेला आहे. पावभाजी मसाला नसेल तर अर्धा चमचा गरम मसाला पावडर किंवा एक चमचा तुम्ही इथे छोले मसाला सुद्धा वापरू शकता. अगदी मस्त छान चव येते, अगदी पावभाजी खाल्ल्यासारखा तुम्हाला फील येतो. आणि सगळ्या शेवटी अर्धा चमचा आपण यामध्ये बटर घातलेला आहे. बटर खात नसाल तर साजूक तूप तुम्ही इथे घालू शकता. आणि पुन्हा छान एकजीव करून घेतले आणि गॅस आपण बंद केलेला आहे. तर बघितलं मस्त चमचमीत ढाब्यापेक्षा सुद्धा मस्त घरातल्या घरात soya keema एकदम छान चवीचा तुमचा तयार झालेला आहे. शंभर ग्राम सोयाबीन, शंभर ग्राम मटार आणि घरातले मोजके मसाले घालून असा हा चमचमीत बेत आपण तयार केलेला आहे. मग आहे की नाही एक प्लेट सोया खिमाच्या तुलनेत सगळ्या कुटुंबासाठी अगदी पोटभर soya keema. इतका soya keema साधारणतः एक सात आठ जणांना सात आठ प्लेट भर व्यवस्थित पुरतो. थोडासा मस्त लिंबाचा रस पिळायचा आहे आणि आल्याची सालं काढून उभी उभी पातळ चिरून घ्यायचे, थोडंसं गाजर घ्यायचे, वरून तुम्हाला सजवायचे, म्हणजे ढाब्यामध्ये खाण्याचा तुम्हाला फील येऊ शकतो. तर नक्की करून पहा आणि कसं झालंय कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.